माथेरान शहरात मागील दोन दिवस सुरू असलेल्या पावसाने माथेरान चिंब झाले आहे. पावसामुळे माथेरानमध्ये आलेला प्रत्येक पर्यटक हा अंगावर रेनकोट घेऊन फिरत असल्याचे दिसून आले. त्यात शनिवार आणि रविवारी माथेरानमध्ये मोठ्या संख्येने पर्यटक असतात, त्यामुळे त्या सर्व पर्यटकांनी माथेरान शहरात पावसाचे रूप अनुभवले. त्यात माथेरानमध्ये आलेल्या पर्यटकांच्या सोयीसाठी तेथील पर्यावरणपूरक ई रिक्षा पर्यटकांच्या मदतीला आली. दिवसभर धुक्यात दाटलेले माथेरान यामुळे तेथील स्थानिक हे थंडगारपणा अनुभवत आहेत. पण शहरात पर्यटनासाठी आलेले पर्यटक हे चिंब भिजल्याने पर्यटक हे ई रिक्षामधून प्रवास करण्यासाठी पर्यटक थांबून राहत आहे. तर दुसरीकडे माथेरानमध्ये दिवसभर असलेल्या पावसामुळे ई रिक्षा यांची संख्या कमी असल्याचा अनुभव येत होता. मात्र पर्यटकांची संख्या जास्त असल्याने पर्यटकांना रस्ते मार्गाने चालत दस्तुरीपर्यंत प्रवास करावा लागत होता. Bureau report, Karjat live, Matheran.